या इथे हे दिसतंय, ह्याला आमच्याकडे भामरूट म्हणतात. याला बोटॅनिकल नाव काहीतरी वेगळं असेल, नैसर्गिक शास्त्रीय भाषेत याला काहीतरी वेगळं म्हणत असतील, पण आमच्या कोकणी भाषेमध्ये ह्याला भामरूट म्हणतात. तर हे भामरूट आहे, ह्याला खूप असा उग्र एक प्रकारचा दर्प आहे, वास आहे. ह्याचा उपयोग आपण आमच्याकडे भात लावणी आता झाल्यानंतर जे साळ निर्माण होईल किंवा उत्पन्न झालेलं भात आहे जे, ते ज्यावेळेला आम्ही काढतो, पीक ज्यावेळेला कापून होतं आणि धान्य आमच्या कोठारामध्ये भरण्याची वेळ येते त्यावेळेला ते खराब होऊ नये यासाठी ह्याचा वापर करतात. हे संपूर्ण रानं ही तोडून घेतात आणि ही संपूर्ण रानं आमच्या भातामध्ये टाकली जातात. ह्याला एक उग्र असा दर्प असल्या कारणामुळे ह्याच्यामध्ये बिलकुलच काही छोटे कीटक, किडे किंवा तत्सम भाताची वाट लावणारे किडे जे आहेत तसे कोणतेही साळीची वाट लावणारे किडे ह्याच्यामध्ये बिलकुल होत नाहीत. हे आमच्या कोकणातलं कास पठार नव्हे, पण हे आमच्या कोकणातलं सुंदर असं सौंदर्य आहे. ह्याला कुर्डू असं म्हणतात. या कुर्डूची आपण भाजीही करू शकतो. पावसाळ्यात ह्याची भाजी होऊ शकते, कारण खूप छोटी छोटी झाडं असतात तेव्हा ती खूपच चांगली असतात. तर ते काढून आपण छान कोवळ्या भाजी ह्या कुर्डूच्या झाडांची भाजी पण करू शकतो. आत्ता इथे बघा की किती हे सुंदर फुललं आहे आणि मनाला एकदम आल्हाद देऊन जातंय, असं सुंदर डोलतंय हे वाऱ्यावरती. आणि हे जे आहे धान, हे कुर्डू आहे, हे रानटी आहे, पण ह्याचा उपयोग आम्ही जेव्हा आमच्याकडे नवान्न पौर्णिमा येते आणि गावोगावी कोकणामध्ये नवं बांधतात, त्याच्यामध्ये भाताच्या लोंब्या वगैरे सगळं असतं. पुढे नवान्न पौर्णिमेच्या वेळेला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेनच माझ्या. तर ह्याचा उपयोग त्याच्यासाठी आहे, म्हणजे दैव देवकृत्यासाठी या झाडाचा उपयोग आहे आणि ते तेवढंच आकर्षक पण आहे. हे जे गवत रुजलेलं दिसतं इथे, हे असं रा रान आपल्याला खूपच जाता येता रस्त्याला दुतर्फा दिसतं आणि ते रान इतकं सुंदर असतं की एखादी गाडी बाजूने गेली फोर व्हीलर वगैरे तर हे इतकं सुंदर डोलतं. आणि लहानपणापासून आम्ही पाहत आलोय की जिथून एस टी जाते त्या एस टीच्या साईडनी सुद्धा हे रान इतक्या सुंदर डोलतं की बघायला अगदी तो विलोभनीय दृश्य असतं. एस टीच्या पाठीमागून आपण बघत राहिलो तर हे रान खूपच सुंदर डोलतं. याला आमच्याकडे कोकणात काटवळ म्हणतात. काटवळ प्रकारचं हे गवत आहे. हे आपल्याला गुरांच्या चाऱ्यासाठी याचा उपयोग होतो. आणि आपली ही नित्याची आपल्या बघण्यातली घाणेरी खूपच छान, बघा किती छान फुल आहे. ह्याच्यामध्ये विविध रंगाची घाणेरी आपल्याला बघायला मिळते. आजकाल बागांमध्ये विविध रंगाची घाणेरी बघायला मिळते, पण आमच्या ह्या प्रांतामध्ये इकडच्या बाजूमध्ये जास्तीत जास्ती करून लाल आणि पिवळे घाणेरीची फुलं खूप जास्ती आहेत. याचा उपयोग आम्हाला संपूर्ण कुंपणीला होतो. ह्या झाडाचा उपयोग, ह्याच्या झाडाची कुंपण घातली तर त्याला एक प्रकारचा उग्र वास आहे, त्यामुळे जनजनावर किंवा तत्सम प्राणी गुरं वगैरे इकडे येत नाहीत जास्ती करून, आणि घाणेरीचा पाला कोणी खात नाहीत गुरं वगैरे, त्यामुळे ह्याचा फार आम्हाला उपयोग होतो शेताला कुंपण वगैरे घालण्यासाठी. हा जो कुर्डू मी तुम्हाला मगाशी सांगितला, ह्याला एक अजून आमच्या कोकणामधलं नाव आहे, ह्याला चंदन बटवा असं पण म्हणतात. चंदन बटवा म्हणजे कशावरून हे नाव पडलं असेल ते काय माहिती नाही, पण ह्या वनस्पतीला चंदन बटवा असंही नाव आहे.
आणि किती आकर्षक आहे, जसा की बुके वगैरे सुंदर आपल्याकडे मिळतो शहरामध्ये विकत, पण आमच्या कोकणात सुद्धा बुके सदृश फुलं काही कमी नाही आहेत. खूपच आकर्षक फुलं आहेत ही आणि याचा उपयोगही छान आहे, कारण हे देवकृत्याला वापरतो. हे रानभेंडीचं फूल आहे, पिवळ्या कलरचं हे फूल आहे छान सुंदरसं, आणि हे रानभेंडी याला म्हणतात. एक भेंडीचंही झाड असतं मोठं, ते मी तुम्हाला पुढे दाखवेन, पण हे रानभेंडीचं झाड आहे. ह्यालाही फूल सेमच येतं, रानभेंडीच्या ह्याला छोटं फूल येतं, भेंडीच्या झाडाला ह्याच्यापेक्षा जरा मोठं फूल येतं. ह्या रानभेंडीचा वापरही गौरीला फुलं घालण्यासाठी करतात आणि भेंडीच्या फुलांनाही गौरीसाठीच अर्पण करतात. तर ह्या झाडाला देवानी हे महत्त्व दिलेलं असावं की ही रानात फुलली तरी यांचा उपयोग देवासाठी व्हावा. या फुलाला देव्हारा किंवा बोकाडा असं म्हणतात. आमच्या कोकणामध्ये ह्याला बोकाडीची फळं म्हणतात किंवा देव्हारीची. तर ही देव्हारीची जी फुलं आहेत ही आता फुलून गेल्यानंतर ह्याला एक प्रकारची फळं येतात लाल अशी कलरची, जशी की आपली चेरी असते, तर त्या चेरीसारखी सदृश फळं त्याला येतात आणि खूपच गोड असतात. आम्ही रानामध्ये फिरायला आलो की आम्ही ही शंभर टक्के खायचोच. आणि मला वाटतं की जी कोकणामधली माणसं आहेत माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी सगळ्यांनीच हा प्रकार केलेला असेल, त्यामुळे त्याचा आनंद तुम्ही माझा व्हिडिओ बघून नक्कीच घ्याल. पिवळी पानं पिकलेली आहेत ह्याचीही, की जशी काही सोन्याचीच पानं असावी असं भास होत आहे. संपूर्ण सूर्यप्रकाश याच्यावर पण आलेला आहे. इकडे आता आम्ही जवळजवळ आलोय बीचच्या. या रुईचा उपयोग जसा मुंडावळ्यांना होतो तसा देवाला घालायला सुद्धा होतो. आणि ह्याचा चीक जो आहे तो अत्यंत विषारी असतो. आम्हाला लहानपणापासून सांगण्यात आलं आहे की जेव्हा आम्ही रुईची पानं काढू तेव्हा हा चीक डोळ्यात जायला देऊ नका असं आम्हाला आवर्जून सांगण्यात आलं आहे. त्याच्या पाठीमागे हेच कारण असेल की ह्या झाडाचा चीक खूप विषारी असणार आहे. या इथे रानामध्ये रुजलेली ही केळ आहे, तर आपल्या मनात येईल की ही रानात कशी काय केळ रुजली आहे, तर ह्या हिला चवईची केळ असं म्हणतात आमच्याकडे. हिची पानं देवकृत्यासाठी वापरतो आम्ही, किंवा ऋषीपंचमीला जेव्हा ऋषीपंचमी करतो गणपतीमध्ये आपण, तर त्यावेळेला जेवणासाठी आम्ही ह्या पानांचा वापर करतो. ही संपूर्ण आतमध्ये म्हणजे नैसर्गिक दुर्लक्षित ही आहे वनस्पती किंवा केळ ही. ही रानातच रुजते, रानातच तिला लोंगर येतो आणि रानातलेच प्राणी खाऊन टाकतात तिला, आणि ती इकडेच तिचं पुन्हा नवीन पुनरुज्जीवन तिचं तयार इकडेच होतं आणि तिच्या बिया ज्या पडतात त्याच्यापासून पुन्हा नवी आणि केळी तयार होतात. याला चवईची केळ असं म्हणतात. हे जे आकर्षक फूल दिसतंय तर ह्याला आमच्या इकडे कावळ्याचं घोसाळं असं म्हणतात. म्हणजे आपण जी भाजी घोसाळ्याची आणून खातो तर त्यालाही अशीच पिवळी फुलं येतात. तर ती संपूर्ण मला तर असं वाटतं की कधी कधी की संपूर्ण वस्तू जी आपल्याला देवानी खाण्यासाठी निर्माण केले तीच प्राणी मात्रासाठी पुन्हा निर्माण केले आणि त्यालाही सेमच कलरची फुलं आणि सेमच कलरची फळं येतात. हा सोन्याचा गोळा आहे जो तो आता कुठे बुडालाच पलीकडे तो सोन्याचा गोळा असं कवितेमध्ये जे वर्णन होतं त्याप्रमाणे हा सोन्याचा गोळा आता अस्ताला चाललेला आहे. उद्यांचा दिवस पुन्हा नव्या उभारीने घेऊन आपल्यासमोर येण्यासाठी आणि आपल्या मनातल्या काही नैराश्याच्या गोष्टी असतील त्या घेऊन सोबत तो जातोय आजच्या दिवसाच्या, आणि उद्याना तो आपल्याला नव्या दमाने येऊन नवीन दर्शन देईल. आत्ताचं हे विलोभनीय दृश्य बघा आणि तुमच्या मनालाही त्यामुळे उभारी लाभेल.